कळवा पूर्व आणि पश्चिमेला जोडण्यासाठी उभारला खारेगाव उड्डाणपूल. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्याकडून पुलासाठी मोठा पाठपुरावा. स्वतः लक्ष घालून पुलाच्या उभारणीतील अडचणी सोडवल्या. खारेगाव पुलामुळे कळवावासियांचा प्रवास झाला सोपा. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे मतदारसंघात प्रवास कसा सोपा आणि वेगवान होईल यासाठी सतत प्रयत्नशील असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या कळवा पूर्व आणि पश्चिम असा प्रवास करण्यासाठी आतापर्यंत रेल्वे फाटकाचा वापर वाहन चालकांना करावा लागत होता. मात्र हा व्यस्त रेल्वे मार्ग असल्यानं फाटक उघडण्यासाठी करावी लागणारी प्रतीक्षा आणि फाटक उघडल्यावर लोकल गाड्यांना होणारा विलंब यामुळे रेल्वे सेवेला फटका बसत होता. यावरच उपाय म्हणून कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कळव्यात खारेगाव इथे उड्डाणपूल उभारण्यात आला. या उड्डाणपुलाच्या उभारणीसाठी खासदार Shrikant shinde यांनी फक्त पाठपुरावाच केला नाही, तर वैयक्तिक लक्ष घालून पुलाच्या उभारणीतील अडचणीही सोडवल्या. त्यामुळे कळवावासियांचा मार्ग सोपा झाला. या पुलामुळे वाहन चालकांचा प्रवास सोपा होण्याबरोबरच अपघातांची संख्या शून्यावर आली आहे. कारण फाटक बंद असताना अनेक नागरिक थेट रेल्वे रूळ ओलांडून ये जा करत होते. यावेळी अनेक नागरिकांचा अपघात घडला आणि काही जणांना जीव गमवावा लागला. पण उड्डाणपूल उभारल्यानंतर रेल्वे रुळांकडे जाणारा रस्ताच बंद करण्यात आला. त्यामुळे अपघात बंद झालेत. Shrikant shinde हे 2014 साली खासदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या उड्डाणपुलाच्या कामाला गती मिळाली. या उड्डाणपुलाच्या कामात अनेक अडचणी समोर आल्या, मात्र त्या दूर करण्यासाठी स्वतः खासदार डॉक्टर Shrikant shinde यांनी प्रयत्न केले. या मार्गात येणाऱ्या मफतलाल कंपनीच्या जागेचा तिढा खासदार Shrikant shinde यांनी सोडवला. या पुलाच्या उभारणीमुळे पाचवी आणि सहावी मार्गिका कार्यान्वित करणंही सोपं झालं, तर फाटक बंद झाल्यानं रेल्वे सेवेला होणारा विलंब टळू शकला.